ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
महायुतीच्या सर्व उमेदवारांना भक्कम समर्थन देत शहराच्या विकास यात्रेला वेग आणण्यासाठी नागरिकांनी पुढे यावं असं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं. आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आलेल्या विकासनाम्यास महायुती सरकारकडनं सर्वतोपरी सहकार्य मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यांच्या उपस्थितीमध्ये काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीमध्ये हजारो युवकांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेत मोठा राजकीय झंझावत निर्माण केला. सकाळी 11 वाजता संगमनेर महाविद्यालयाच्या हेलिपॅडवरती खासदार शिंदे यांचं आगमन होताच आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित युवकांनी उत्स्फूर्त स्वागत केलं. पुणे नाशिक महामार्ग भगव्या झेंड्यांनी दुमदुमून गेला होता. महिलांचा उत्साही सहभाग, जयघोष आणि महायुतीच्या विजयाच्या घोषणा यामुळे संपूर्ण महामार्गावरती निवडणुकीची रंगत वाढली होती. महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ आणि 15 प्रभागांमधील उमेदवारांच्या प्रचारासाठी खासदार शिंदे यांनी विविध प्रभागांमध्ये भेटी देत नागरिकांना अभिवादन केलं. सुयोग कॉलनी, मालदाड रोड, जनता नगर, इंदिरानगर, बसस्थानक मार्ग तसेच शहरामधील प्रमुख रस्त्यांवरती हजारो कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. विधानसभा निवडणुकीमध्ये संगमनेर तालुक्यानं स्वाभिमानी पद्धतीनं परिवर्तन घडवून आणलं. आता नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील महायुतीकडे शहरामधील मतदारांचा ओघ वाढतोय. नागरिक खंबीरपणे महायुतीच्या सोबत उभे राहतील असा विश्वास खासदार शिंदे यांनी व्यक्त केला. निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात महायुतीनं मोठी आघाडी घेतली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचार सभांमुळे वातावरण अधिकच तापलंय. गत 15 दिवसांपासून आमदार अमोल खताळ यांनी प्रभागनिहाय भेटी, प्रचार रॅल्या आणि सभा घेत नागरिकांना विकासनामा मांडत विश्वासात घेतला आहे. शहरासाठी कोट्यवधी निधी आणला आहे.
कॉटेज हॉस्पिटल आरक्षण उठवणे, जलशुद्धीकरण प्रकल्प, औद्योगिक वसाहत निर्माण करणे अशा महत्त्वाच्या कामांची अंमलबजावणी करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी पुन्हा एकदा दिलंय. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.